नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत नवदुर्गांपैकी सातव्या दिवशी पूजली जाणारी कालरात्री माता यांची अद्भुत कथा. या मातेचा कलर गडद काळा, केस लांब आणि विस्कटलेले आहेत. या देवीच्या गळ्यात विजेचा माळ चमकतो. चार हात असलेल्या देवीचा डाव्या हातात लोखंडी काटेरी शस्त्र, दुसऱ्या हातात एक बाण, उजवा हात वर उचललेला आणि खालचा हात भक्तांना आश्वासन देतो. ती गाढवावर स्वार आहेत. मित्रांनो, आता आपण कथेला सुरुवात करूया. एकदा शंभू, निशुंभ आणि रक्तबीज हे राक्षस तिन्ही लोकात दहशत पसरवू लागले. त्यावेळी सर्व देव भगवान शिवांकडे गेले. जेव्हा भगवान शिव यांनी सर्व देवांना काळजीत पाहिले, तेव्हा त्यांनी त्यांना त्यांच्या काळजीचे कारण विचारले. देवांनी भगवान शिवांना म्हटले, हे भोलेनाथ, शुंभ, निशुंभ आणि रक्तबीज या राक्षसांनी आपल्या कृत्यांनी आम्हा सर्वांना त्रास दिला आहे. कृपया आम्हाला मदत करा. हे ऐकून भगवान शिवांनी जवळ बसलेल्या माता पार्वतींकडे पाहिले आणि तिला राक्षसांचा वध करण्याची विनंती केली. भगवान शिवाची विनंती ऐकून देवी पार्वतींनी त्यांच्या पुढे नतमस्तक झाल्या, त्यांचे आशीर्वाद मागितले आणि नंतर राक्षसांचा वध करण्यासाठी निघाल्या. राक्षसांचा वध करण्यासाठी देवी पार्वतीने दुर्गेचे रूप धारण केले. या रूपात ती सिंहावर स्वार होऊन मोहक आणि शक्तिशाली दिसली. तिला पाहून सर्व राक्षस आश्चर्यचकित झाले. तिन्ही राक्षसांनी देवीशी भयंकर युद्ध केले. राक्षसांनी त्यांची सर्व शक्ती पणाला लावली, पण तिला तोंड देऊ शकले नाही. आदिशक्तीने शंभू आणि निशुंभाचा वध केला. त्यानंतर देवीने रक्तबीजशी युद्ध सुरू केले. रक्तबीज हा काही सामान्य राक्षस नव्हता. त्याने कठोर तपश्चर्या केली होती आणि भगवान ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वरदान मिळवले होते. ब्रह्मदेवाने त्याला वरदान दिले होते की जेव्हा जेव्हा कोणी त्याला मारण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा त्याच्या शरीरातील रक्ताचा एक थेंब जमिनीवर पडेल आणि त्यातून असंख्य रक्तबीज जन्माला येतील.
या वरदानानुसार देवीने त्याच्यावर हल्ला करताच त्याच्या रक्ताचे थेंब जमिनीवर पडतील आणि भयंकर रक्तबीज प्रकट होतील. त्या क्षणी देवीने कालरात्रीचे रूप धारण केले. दुर्गा मातेच्या शरीरातून ऊर्जेची एक लाट बाहेर पडली आणि कालरात्रीची निर्मिती झाली. राक्षस अत्यंत शक्तिशाली असला तरी देवीला पराभूत करण्याची शक्ती त्याच्यात नव्हती. कालरात्रीने रक्तबीजाला तिच्या खंजिराने मारले आणि त्याच्या शरीरातून रक्त वाहू लागल्याने तिने त्याचे रक्त प्यायले. तर मित्रांनो, ही होती कालरात्री मातेची कथा. सप्तमीला कालरात्रीची पूजा करण्यामागे एक महत्त्वाचे कारण आहे. असे म्हटले जाते की 6 दिवस देवीची पूजा केल्यानंतर सातव्या दिवशी आपले मन सहस्त्र चक्रात स्थित केले जाते. हे चक्र सर्वात शुद्ध आणि शुद्ध अवस्था आहे. यावेळी कालरात्रीची पूजा केल्याने आपल्याला विश्वातील सर्व सिद्धी प्राप्त होतात आणि सर्व आसुरी शक्तींना दूर नेले जाते. कालरात्री माता आपल्याला शिकवते की वाईट कितीही शक्तिशाली असले तरी चांगल्यासमोर ते शरण जाते. जो कोणी खऱ्या मनाने आईची पूजा करतो तो त्यांच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टींचा नाश अनुभवतो. मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि HDI world चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.